बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरच्या विधानसभेचा महासंग्राम सध्या सुरू आहे. एकनाथरावजी जाधव अपक्ष सर्वपक्षीय उमेदवार म्हणून मैदानामध्ये आहेत आणि नेमकं त्यांची तालुकाभरामध्ये गावखेड्यापासून शहरापर्यंत काय स्थिती आहे या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शिवूरगावचे माजी सरपंच अशोकजी जाधव आहेत. खूप खूप स्वागत तुमचं बिंदास कट्टा या कार्यक्रमात. प्रामुख्यानं एकनाथराव जाधवसारखे माणसं जे जनतेच्या सेवेसाठी उतरत असतात अशा व्यक्तिमत्वाला अपक्ष निवडणूक लढवावी लागते, काय सांगाल?
अपक्ष निवडणूक लढवण्याचं कारण थोडं वेगळं आहे. साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्ष उभा करण्यासाठी वैजापूर तालुक्यामध्ये पस्तीस वर्षापासून संघर्ष दिलेला आहे. या पस्तीस वर्षामध्ये साहेबांनी खूप काही उन्हाळे पानकाळे बघितलेले आहेत. पार्टीकडून साहेबांना अपेक्षित होतं का यावेळेस साहेबा मला पक्षाने तिकीट देऊन उमेदवारी दिली पाहिजे, परंतु आता वय होत चाललं, दिवस निघून चालले, पुढचे आता दिवस राजकारणामधले प्रत्येक दिवस बदलू लागले. त्याच्यामुळं आता पुढच्या पंचवार्षिकची अपेक्षा न धरता साहेबांनी स्वतःच निर्णय घेतला आहे की आता पस्तीस वर्ष आपण जनतेसाठी काम केलेलं आहे. याच्यामध्ये काम करत असताना साहेबांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यांना खूप ज प्रेमाची वागणूक दिली, सूर्य जोडून ठेवले आहेत. आज एकही कार्यकर्ता पस्तीस वर्षापूर्वीचा कार्यकर्ता साहेबांना सोडून कुठेही दूर गेलेला नाही. त्याच्यासाठी साहेबांनी यांच्यासाठी काम करायचं म्हणून साहेबांनी पक्ष न्याय देत नाही म्हणून स्वतः साहेबांनी सर्वपक्षीय अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. यात साहेबांचा आता खूप साहेब प्रचारामध्ये खूप मोठी साहेबांनी आघाडी घेतलेली आहे. एक प एक चांगल्या पक्षाचं तिकीट घेऊन लढण्या इतकी ताकद साहेबांनी स्वतःची निर्माण केली आणि स्वतःच्या कुकर निशाणीवर साहेबांनी पक्षा इतकाच च पक्षाच्या चिन्हा इतकाच विश्वास जनतेचा त्या चिन्हावर निर्माण केलेला आहे. साहेब या ठिकाणी या पंचवार्षिकला निवडून येतील यात कुठलीही शंका आम्हा कार्यकर्त्यांना राहिलेली नाही, कारण साहेबाच्या पाठीमागं हा तळागाळातला कार्यकर्ता आहे, हा सर्व मनापासून काम करतो आहे, जे आ अंग झोकून काम करतो आहे, रात्र प रात्रंदिवस काम करतो आहे. त्याच्यामुळं साहेब शंभर टक्के निवडून येणार यात कुठली शंका नाही.
दोन मातब्बर उमेदवार आहेत, एक एकनाथ राव जाधव जर म्हटलं तर प्राध्यापक रमेश बोरनारे आणि डॉक्टर दिनेश परदेशी, या दोन मातब्बरामध्ये एकनाथरावांचा निभाव कसा लागेल, काय वाटतं?
हे बघा, मातब्बर आपण कोणाला म्हणता मला हे कळत नाही. मातब्बर तिघं पण म्हणा, दोन मातब्बर नाही, मातब्बर तिघं पण आहेत. आणि या बोरनारे सरांपे इतकं आणि दिनेश भाऊ परदेशी इतकं साहेबांचं नेतृत्व वैजापूर तालुक्यात मोठं झालेलं आहे. मी अगोदरच सांगितलं की साहेबांचा खूप मोठा संघर्ष आहे. साहेबांनी फक्त वैजापूरसाठी राजकारण नाही केलं, एका गा तालुक्यामध्ये राजकारण नाही केलं किंवा बोरनारे सरांनी सुद्धा सत्तेत आले किंवा ते स्वतःचे लिमिटेड म्हणजे एक लिमिट सोडून कार्यकर्ते जोडण्या पाठीमागं सर पण कमी पडलेत. तो कार्यकर्ता साहेबांनी स्वतः जोडलेला आहे. आज वैजापूर तालुक्यामध्ये साहेबांची काम करणाऱ्याची फौज ही अठराशे ते दोन हजारच्या घरामध्ये पोहोचलेली. अगदी नावानिशी साहेब त्यांना ओळखतात, नावानिशी त्यांना ते साहेब त्यांना सभेमध्ये हाक मारून बोलू शकतात, इतकी साहेबांची ओळख झाली. ही साहेबांची या पाच वर्षातली खूप मोठी मेहनत आहे, त्या साहेबांना कामात येते.
शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी, एकनाथराव जाधव, विरोधकांचं असं मत आहे की अपक्ष उमेदवाराला फारसं काही मतदान मिळत नसतं, परंतु जसजसं एकनाथराव जाधव प्रचारात उतरले तसतसं त्यांचं वर्चस्व, त्यांची ताकद दाखवत चालले आहेत. प्रत्येक ठिकाणी सभेला गर्दी आहेत आणि मला वाटतं उद्याही एक सभा आहे जी शहरामध्ये आयोजित आहेत. तर या सगळ्या मताधिक्याचा जो आकडा आहे तो कुठपर्यंत एकनाथराव जाधव गाठतील, काय वाटतं तुम्हाला?
आज मी फार काही मोठा तज्ज्ञ नाही आहे, परंतु एक ग्रामीण भागात राहून थोडा जर अभ्यास केला, थोडी जर डोळ्यावरचा चष्मा बदलून जर मतदारांकडे बघितलं, मतदारांचा अभ्यास केला तर निश्चितच साहेब ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मताचा आकडा गाठण्या इतपत साहेबांची झेप पोचलेली आहे, यात कुठली तीळ मात्र शंका नाही.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते शिवरगावचे माजी सरपंच अशोकरावजी जाधव आणि त्यांनी व्यक्त केलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. बिंदास कट्टा या कार्यक्रमात आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया एका अशाच बिंदास व्यक्तिमत्वांसोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.